स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. अंशुमनने सार्थकला अडकवण्यासाठी मरणाचं नाटक करून त्याला केसमध्ये अडकवतो आणि आता रेश्मानेही आनंदीच्या आईवडिलांना अडकवण्यासाठी प्लॅन केला आहे. अभिनेत्री स्मिता तांबेची या मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत ती नेत्रा धर्माधिकारी ही भूमिका साकारणार आहे. आता नेत्राच्या येण्याने सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यात कोणती नवी आव्हानं येणार हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. या मालिकेबद्दल बोलताना पहा काय म्हणाली स्मिता तांबे.
मी अभिनेत्री स्मिता तांबे द्विवेदी. मन धागा धागा जोडते नवा ही स्टार प्रवाहावरील संध्याकाळी 6:30 वाजता टेलिकास्ट होणारी मालिका. या मालिकेमध्ये मी नेत्रा धर्माधिकारी नावाचं एक पात्र आता परफॉर्म करते. हे नव्याने या सिरियलमध्ये इंट्रोड्यूस झालेलं पात्र आहे. हे पात्र सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यामध्ये एक वेगळं वादळ क्रिएट करणार आहे. नेत्रा धर्माधिकारीच्या येण्यानं सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यामध्ये वेगळी आव्हानं त्यांच्यापुढे उभी राहणार आहेत. मालिका एक वेगळंच वळण घेते आहे, त्यामुळे पाहायला विसरू नका. संध्याकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा. आणि नेत्रा धर्माधिकारी ही पात्र तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कळवायला विसरू नका. Thank you so much.
तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.